बेहदची परम महाशांती. बेहदच्या ज्ञानाच्या 10 दिवसांच्या कोर्समधला आजचा आपला 8व्या दिवसाचा कोर्स चालू आहे. बेहदच्या ब्रह्मांडाची रचना एक पाऊल पुढे, ॲडव्हान्स लेवल, दिवस 8वा. बेहदची परम महाशांती. श्रोते हो, आतापर्यंत आपण आपल्या ब्रह्मांडाबद्दल बऱ्याच गोष्टी समजून घेतल्या. आता आपण याच्या पुढील काही गोष्टी पाहूया. आपले बेहदचे ज्ञान हे मल्टिवर्सच्याही पुढचे श्रेष्ठ असे ज्ञान आहे, जे इतर कुणीच देऊ शकत नाहीत किंवा इतर कुठेही लिहिलेले नाही. आजचा आपला विषय नीट समजण्यासाठी तुम्ही आमचे आधीचे व्हिडिओ पाहिलेले असणे आवश्यक आहे. तुम्ही थेट हा व्हिडिओ पाहायला गेलात तर त्यातील काही अंश तुम्हाला समजणार नाही. आजच्या भागात आपण great multiverse, great great multiverse आणखीन त्यातील काही पिढींचे ज्ञान घेणार आहोत. हे सर्व ॲडव्हान्स ज्ञान घेण्यासाठी तुमचा बेसिक ज्ञानाचा कोर्स पक्का असणे आवश्यक आहे. त्यातसुद्धा आपले ब्रह्मांड याची रचना कशी झाली, तसेच सौरमंडल जे आपले ब्रह्मांड आहे त्याचा मालक कोण आहे, यानंतर आपल्या महाब्रह्मांड म्हणजे गॅलेक्सी ज्याचा मालक महाशिव आहे याची रचना कशी झाली, नंतर परम महाब्रह्मांड म्हणजे युनिव्हर्स ज्याचा रचनाकार परम महाशिव आहे, इथपासून ते ग्रेट ग्रेट मल्टिवर्सपर्यंत म्हणजे G1 ते G17 पर्यंत आपण समजून घेऊ. आपण हे पण समजून घेतले की ही जी अनंत रचना आहे तिला चालवणारी एक चैतन्य शक्ती नेहमीच कार्यरत असते. याला विज्ञान पण दुजोरा देत आहे. विज्ञान म्हणते की कोणतीही खगोलीय वस्तू कधीच जड नसते, ती नेहमीच चेतन असते. सगळ्यांमध्ये काही प्रमाणात ऊर्जा असते, पण ती ऊर्जा कुठल्या पद्धतीने संचलित होते याची कल्पना मात्र त्यांना नसते. बापूजींनी आपल्याला सांगितले आहे की प्रत्येक आत्म्याला त्याचा रचनाकार चालवतो. यापैकी सगळ्यात छोटे युनिट शिव आहे आणि 100 कलेच्या मल्टिवर्सचा मालक 100 कलेच्या शक्तीचा महाशिव आहे. त्याला आपण परम रेज टू the power 100 असे महाशिव म्हणणार. म्हणजे बघा, शिव, महाशिव, परम महाशिव, परम परम महाशिव म्हणजे 2 वेळेस परम महाशिव, 3 वेळेस परम महाशिव, असे करत करत 100 वेळेस परम महाशिव. परम टू the power म्हणजे रचनाकाराची पावर, ती पुढे पुढे आणखीन वाढतच जाते. यातील सगळ्यात वरती बेहदच्या परमपित्याची पावर असते, म्हणजेच परम रेज टू इन्फायनाईट पॉवर. आतापर्यंत धर्तीवर जे काही अवतार झाले ते सर्व शक्तिशाली होते, पण त्यांच्यावर 5 तत्वांचे आवरण होते. बेहद ज्ञानानुसार बापूजींनी आपल्याला दृष्टी दिली की आपण बेहद विश्वाचे आणि बेहदचे रचनाकार यांना पाहू शकतो. तसेच आपण समजू शकतो की का बापूजी म्हणतात की सूक्ष्म दुनिया हीच स्थूल दुनियेला चालवते. त्यामुळेच असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की पतनाची सुरुवात सुद्धा सूक्ष्म दुनियेतूनच झाली असेल. म्हणूनच आपले ब्रह्मांड वरून खाली सूक्ष्ममधून स्थूल वतनामध्ये पतित झालेले आहे.
आता आपण 100 कलेच्या मल्टिवर्सपासून वरच्या स्तरावर असणाऱ्या पिढींचे ज्ञान घेणार आहोत. आपल्या युनिव्हर्सच्या वरती ग्रेट ग्रेट युनिव्हर्स 1 ते 17 पर्यंत पार केल्यानंतर 100 कलेचे मल्टिवर्स आहे. या 100 कलेच्या मल्टिवर्सच्या मालकाची पॉवर 100 कला किंवा गुणांची आहे. आपल्या या मल्टिवर्सचे आतापर्यंत 2 वेळेस सृजन आणि विसर्जन झालेले आहे आणि नंतर हे युनिव्हर्स तयार झाले. म्हणजेच हे युनिव्हर्स तिसऱ्यांदा तयार झाले, जे हळूहळू वजा 100 कलेपर्यंत पतित झाले. आपल्या मल्टिवर्ससारखे अन्य कोणतेही मल्टिवर्स जल आणि पृथ्वी तत्वाचे नाही आहे. आपले हे मल्टिवर्स अन्य मल्टिवर्सपेक्षा सुद्धा वेगळ्याच पद्धतीने बनवलेले होते आणि याच कारणामुळे हे 100 कलेचे मल्टिवर्स पतित होऊ लागले. वजा 30 कलेपर्यंत पोचल्यावर या मल्टिवर्समध्ये जल आणि पृथ्वी तत्व तयार झाले आणि पुढे अजून पतन होणे टाळण्यासाठी पृथ्वीचा आधार दिला गेला. आता आपण लौकिकमध्ये मागची पिढी म्हणजे आपले पूर्वज असे समजतो, तसेच DNA याबद्दल पण चर्चा करतो. आपण 100 कलावाल्या महाशिव यांची ओळख मल्टिवर्सचा निर्माता अशी करून देतो आणि या मल्टिवर्सचा निर्माता 101 कलावाला महाशिव किंवा एका पिढीचा मालक म्हटला जाईल. 101 कलावाल्या ब्रह्मांडामध्ये काय काय आहे हे आपण आता पुढे पाहणार आहोत. म्हणजेच या एक पिढीच्या परमधामाला सुद्धा समजून घेऊया. यापुढे आपण 1001 पिढी, 11101 पिढी यांना सुद्धा समजून घेऊ. काही काळाआधी बेहदच्या ज्ञानानुसार हेच बापूजींचे फायनल परमधाम आहे असे आपण समजत होतो. पण मग बापूजींनी आपल्याला सांगितले की बेहदच्या बेहदच्या कलेचे दादाजींचे परमधाम अजून बऱ्याच लांब अंतरावर स्थित आहे. बापूजींनी आपल्याला सांगितले की 101 कलेच्या मल्टिवर्समध्ये अनंत अनंत ब्रह्मांड फिरत आहेत आणि सेंटर पॉइंटद्वारे प्रत्येक गोष्ट योग्य तऱ्हेने नियंत्रित केली जाते. जसे आपण धर्तीवर पाहतो की इथे कोणतीही आपत्कालीन परिस्थिती आली असता वरच्या स्तरावरून सूचना दिल्या जातात की स्थानिक पुढाऱ्यांनी जाऊन परिस्थितीचा आढावा घ्यावा आणि योग्य ती मदत पुरवावी. तसेच ब्रह्मांड ते मल्टिवर्स या कोणत्याही स्तरावर शक्ती कार्यरत होऊन संकटातून सोडवतात. आज आपण 3 चित्रांच्या आधारावर ही सर्व रचना समजून घेणार आहोत, जी आहेत 101 पिढी, 1001 पिढी, 11001 पिढींची चित्र. या सर्व आकृत्या लाईफ इन मल्टिवर्स या पुस्तकामध्ये पण उपलब्ध आहेत. आता 101 कला किंवा एक पिढीच्या मल्टिवर्समध्ये अनंत अनंत ग्रेट युनिव्हर्स आपापल्या धुरीवर फिरत असतात, हे आपण आधी पाहिले. यापैकीच एक आपले पण ग्रेट युनिव्हर्स जे 100 कलेचे मल्टिवर्स आहे ते पण फिरत आहे आणि त्याचा रचनाकार 101 कलावाला महाशिव आहे. गोंधळ होऊ नये यासाठी परत एकदा समजून घेऊ की मल्टिवर्सच्या आतमध्ये अनंत अनंत ग्रेट ग्रेट युनिव्हर्स फिरत आहेत.
ग्रेट ग्रेट युनिव्हर्सच्या आतमध्ये अनंत अनंत युनिव्हर्स फिरत आहेत. युनिव्हर्सच्या आतमध्ये अनंत अनंत गॅलेक्सी फिरत आहेत. गॅलेक्सीच्या आतमध्ये अनंत अनंत ब्रह्मांड किंवा सौरमंडल किंवा सोलर सिस्टम फिरत आहेत. तसेच 100 कलेपर्यंतच्या युनिव्हर्समध्ये सुद्धा अनंत अनंत ग्रेट ग्रेट युनिव्हर्स फिरत आहेत. 101 कलेपर्यंतच्या युनिव्हर्समध्ये पण अनंत अनंत 100 कलेचे युनिव्हर्स फिरत आहेत. या 101 कलेला आपण एक पिढी असे म्हणू. 1001 कला म्हणजे 101 पिढी. आता हे जे मल्टिवर्स आहेत त्यामध्ये सुद्धा केवळ मल्टिवर्सपर्यंतच दुनिया सीमित नाही, तर या प्रत्येक मल्टिवर्सच्या आतमध्ये अनंत अनंत मल्टिवर्स फिरत आहेत. अशी अनंत अनंत रचना आतल्या आत होतच राहते. या अफाट रचनेमुळेच तर 100 कलेच्या रचनाकाराची जी पॉवर होती ना, ती कमी कमी होत निराकारमधून आकार आणि आकारीमधूनच पुढे साकारी रूपामध्ये सृष्टी आल्यावर वजा 100 कलेपर्यंत आली. यामध्येच 60 कलेपर्यंत सृष्टी आल्यावर 33 कोटी परमपुरुष तयार झाले. या परमपुरुषांनी आपल्या आतून परमप्रकृती काढल्यावर 66 कोटी देवी देवतांनी आपापली स्वतंत्र ब्रह्मांड बनवली. यापैकी आपले एकच असे ब्रह्मांड आहे जिथे 5 तत्वांची दुनिया आणि धरती अस्तित्वात आहे. बापूजी आपल्याला सांगतात की आपले एकच ब्रह्मांड असे आहे की जे परमतत्वांचे नाही आणि ज्याचे ऑलरेडी 2 वेळेला सृजन आणि विसर्जन होऊन आताचे सृजन तिसऱ्यांदा केले गेलेले आहे. आपल्या बनवलेल्या सृष्टीचे अवलोकन करताना 101 कलावाल्या महाशिव यांनी आपल्या रचनाकार 102 कलावाल्या महाशिव यांना असे सूचित केले की माझ्या अनंत अनंत 100 कलावाल्या महाशिव यांच्यापैकी एका महाशिवाने आपल्या सूचनांच्या विपरीत केवळ एक प्रयोग म्हणून वेगळ्याच पद्धतीने सृष्टीची रचना केलेली आहे, ज्याच्या वरती कंट्रोलिंग पॉवर आहे, ज्यामध्ये पॉवर लॉस होत गेल्यानंतर हे मल्टिवर्स पतित होत गेले आणि हे आता माझ्या कंट्रोलिंगच्या आवाक्याबाहेर गेलेले आहे आणि त्यामुळेच आपल्या बेहदच्या टीव्हीवर हा ब्लॅक डॉट दिसत आहे. तेव्हा मग या सर्व पतनाचा रिपोर्ट घेण्यासाठी आधी बेहदचे प्रधानमंत्री ग्रेट युनिव्हर्स 2 मध्ये आले. त्यांनी सर्व रिपोर्ट तयार करून मग बेहदच्या परमपित्यांना हे सृष्टी परिवर्तन करण्यासाठी आवाहन करून बोलावून घेतले. त्यानंतर बेहदचे परमपिता या धर्तीवर आले आणि त्यांनी आकारी रूपात G2 मध्ये थांबून या पूर्ण मल्टिवर्सची पतनाची प्रक्रिया समजून घेतली. तेव्हा त्यांनी पाहिले की हे मल्टिवर्स कसे वेगळ्याच पद्धतीने तयार झाल्याने पतित होत गेले. त्यांनी प्रत्येक ग्रेट युनिव्हर्स, युनिव्हर्स, गॅलेक्सीमधील ब्रह्मांडातील नीट पाहणी केल्यानंतर त्यांना समजले की इथे परमतत्वांमधून तत्व तयार झाल्यानंतर जडत्व आल्याने पतन थांबवणे कठीण जात आहे. यानंतर स्वतःच बेहदचे परमपिता या धर्तीवर आधी सूक्ष्म रूपात आणि मग स्थूल स्वरूपात या धर्तीवर प्रॅक्टिकल अनुभव घेण्यासाठी अवतरित झाले.
आता यापुढील पिढी समजून घेताना 101 कला म्हणजे एक पिढी, 201 कला म्हणजे दोन पिढी, 301 कला म्हणजे तीन पिढी, 401 कला म्हणजे चार पिढी, 501 कला म्हणजेच पाच पिढी, असे करत करत 2101 कला म्हणजे 21 पिढी होय. आता या पिढींच्या आतमधली रचना समजून घेताना 201 कलेच्या आतमध्ये अनंत अनंत 101 कलेची ब्रह्मांड फिरत आहेत. तसेच 301 कलेच्या आतमध्ये अनंत अनंत 201 कलेची ब्रह्मांड फिरत आहेत. 401 कलेच्या आतमध्ये अनंत अनंत 301 फिरत आहेत. 501 कलेच्या आतमध्ये अनंत अनंत 401 कलेची ब्रह्मांड फिरत आहेत. यानंतर 601, 701, 801, 901, 1001, 2001 असे करत करत 2101 याप्रमाणे विचार करा की अशी किती प्रचंड सृष्टी आपल्या धरती पलीकडील विश्वामध्ये अस्तित्वात असेल. या पुढील टप्प्यात 21 पिढीच्या मल्टिवर्सचे सुद्धा आपले असे विशेष महत्त्व आहे. बापूजींच्या चॅनलवरील या 21 पिढीच्या यादीमध्ये 16 व्हिडिओ आहेत, जे तुम्ही बिगिनर्सचे व्हिडिओ पाहून झाल्यावर लगेचच पाहून घ्या, कारण ती पण अतिशय महत्त्वाची आहे. आता 21 पिढी म्हणजे 2101 कला होय. या 21 पिढीच्या आतमध्ये 20 पिढी, 19 पिढी, 18 पिढी, 17 पिढी, 16 पिढी, 15, 14 असे करत करत एक पिढीपर्यंत विस्तार आहे. या 2101 पिढीवाल्या महाशिव यांच्यामधील पावर ही 2101 कला एवढी आहे. कला म्हणजे रचनाकाराची पावर हे आपण याआधीच समजून घेतलेले आहे. आता या पुढील टप्प्यात महत्त्वाची पिढी येते ती 101 पिढी, म्हणजे 100 कलेने गुणले असता 10,100 कला असे होते. आपल्याला अनंत अनंत सृष्टी समजून घेताना सोयीचे व्हावे म्हणून ही पिढीचे कन्व्हर्शन केलेले आहे, कारण आपल्याला यापुढे बेहदचे ब्रह्मांड, बेहदचे महाब्रह्मांड आणि आपल्या दादाजींचे परमधाम म्हणजे बेहदच्या बेहदच्या कलेचे महापरमधाम इथपर्यंतचे विश्व समजून घ्यायचे आहे. ब्रह्मांडाची पावर 1 ते 4 कलेची, गॅलेक्सीमधील पावर 8 ते 12 कलेची, युनिव्हर्समधील पावर 16 ते 20 कलेची असे करत करत G2 मधली पावर कदाचित 50 कलापर्यंत असेल. पण 100 कलेच्या वरती तर परमप्रकाश, परमतत्वांची पावर म्हणजेच शक्ती आहे. आपण काही वेळेस ऐकतो की मोटिवेशनल स्पीकर सांगतात की युनिव्हर्सला सांगा तुम्हाला काय हवे आणि युनिव्हर्स तुम्हाला ते उपलब्ध करून देईल. पण साधा विचार केला तर बापूजींनी आपल्याला सांगितलेले आहे की आपण आत्ता धर्तीवर राहणारे सर्व आत्मे किमान महाशिव यांच्यापेक्षाही वरच्या श्रेणीचे आत्मे आहोत. जसे कुणी G2 मधून ते G17 पर्यंतचे, तर कुणी 21 पिढीचे, तर कुणी बेहदच्या कलेचे आत्मे आहेत. मग तो 16 कलावाला तुम्हाला काय पावर देणार? जेव्हा आपण मल्टिवर्सबद्दल बोलत होतो तेव्हा आपण 33 कोटी देवी देवता यांच्याबद्दल पण चर्चा केलेली होती.
तसेच प्रत्येक ब्रह्मांडामध्ये 108, 1008, 16,000, 9 लाख रचना असते आणि प्रत्येक ब्रह्मांडातील कंट्रोलिंग सिस्टीम पण केंद्रस्थानी असते. मात्र आगंतुक कोणत्याही संकटाचा सामना 33 कोटी 108, 1008, 16,000, 9 लाख करतात आणि शेवटून आदिमाया शक्ती ही संकट परतवून लावते. आपल्या ब्रह्मांडातील कंट्रोलिंग सिस्टीम मात्र वरती ठेवलेली असल्याने आपले ब्रह्मांड परमतत्वांमधून तत्वांमध्ये आणि हळूहळू खाली येत गेले. आपल्या ब्रह्मांडातील सुद्धा हे 33 कोटी 108, 1008, 16,000, 9 लाख हे आधी सूक्ष्ममधूनच स्थूल स्वरूपात आलेले आहेत. आपले बेहदचे दादाजी सुद्धा बराच काळ या ब्रह्मांडातील परमधाममध्ये ऑब्झर्वेशनसाठी थांबलेले होते. पण मग त्यांनी निर्णय घेतला की आपण रीतसर स्थूल अवतार घेऊन अनुभव घेऊनच या विश्व परिवर्तनाची प्रक्रिया घडवून आणू शकतो आणि मगच ते धर्तीवर जन्म घेते झाले. म्हणूनच हे पूर्ण युनिव्हर्स अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने कार्यरत आहे असे म्हणतात. सगळ्यांच्या गरजा व्यवस्थितपणे पूर्ण होतात. सर्व इकोसिस्टीम, फूड सायकल व्यवस्थितपणे चालू होते. पण आता मात्र धरती तमोप्रधान झाली आहे. सर्वजण अतिशय स्वार्थी झालेले आहेत. त्यामुळेच हे ब्रह्मांड अजूनच पतित होत गेले. मात्र बेहदचे ब्रह्मांड चिरंतन काळापर्यंत असेच शिस्तबद्ध पद्धतीने चालत राहील. जी काही गडबड झाली आहे ती केवळ आपल्याच मल्टिवर्समध्ये झालेली आहे. जे पॉवर हाऊस असते तिथे आतमध्येच परमप्रकाश असतो. आपल्या लाईफ इन मल्टिवर्स या पुस्तकामध्ये याचा फोटो दाखवलेला आहे. त्यामध्ये सगळीकडे ब्रह्मांड गच्च भरलेत. सर्वांनी आपापली दुनिया तयार केलेली आहे. जेव्हा निराकार एक संकल्प करतो की मी एकातून अनेक होईन, तेव्हा पॉवरचे ब्रेकअप होऊन सगळ्यात आधी आकारी रूप निघते. आणखीन पण जे मोठे तुकडे जवळपास विखुरले जातात ते जवळचे ब्रह्मांड तयार होतात आणि जे छोटे तुकडे लांब पडतात ते लांबची ब्रह्मांड तयार होतात. त्या आकृतीचे किंवा रचनेचे कंट्रोलिंग 9 लाख, 2 करोड आणि 33 करोड करतात आणि त्यांच्या पलीकडील अवघड परिस्थितीमध्ये आदिमाया जगज्जननी मदत करतात. आता सार्वत्रिक एकच गोष्ट समान असते, ती म्हणजे एकातून अनेक होणे, त्यानंतर महातत्व आणि परमप्रकाश तयार होणे, नंतर वायुमंडळ तयार होणे आणि जसे 9 लाख तयार होतात तसे लगेच परम आकाशतत्व तयार होते. इथे लक्षात घेण्यासारखी अजून एक गोष्ट आहे आणि ती म्हणजे इथे वरती तत्व नाहीत तर परमतत्व आहेत, पण मल्टिवर्समध्ये जवळपास सर्वत्र तत्व अधिक आहेत. आता 101 पिढीच्या खालील स्तरावर 91 पेढी, 81 पेढी, 71 पेढी, 61, 51, 21 ते 1 पिढीपर्यंत आहेत आणि प्रत्येक पिढीच्या आतमध्ये परत असेच मल्टिवर्स सर्वत्र भरलेत. प्रत्येक 101 कलेच्या आतमध्ये सुद्धा चित्रांमधून 91, 81 असे करत करत एक पिढीपर्यंत दुनिया आहे.
थोडक्यात आपल्या दृष्टीआड सृष्टी या विधानामागे किती प्रचंड सृष्टी अस्तित्वात आहे हे आपण लक्षात घ्या. हे समजून घेण्यासाठी आपण लौकिक दुनियेतील उदाहरणं पाहूया. जसे 800 करोड जनतेपैकी प्रत्येकाच्याच घरात आपले आपले परिवारजन आहेत. कुणाच्या घरात 6, कुणाकडे 7, कुणाकडे 8, कुणाकडे 10 असे आपापसात अवकाश तयार करून ते राहतात. असेच आपले बेहदचे विश्वसुद्धा अनंत ब्रह्मांड, गॅलेक्सी, युनिव्हर्स, मल्टिव्हर्स यांनी भरलेत. फरक फक्त तिथल्या महातत्व, परमतत्व, परमप्रकाश आणि त्यातील परमपावरचा पडतो. इथे एक ताईंनी प्रश्न विचारलेला आहे की आपल्याला पावर कुठून येणार, तर याचे उत्तर खुद्द बापूजींच्याकडूनच आपल्याला मिळालेले आहे. ते असे की जसजसे आपण ज्ञानाचे व्हिडिओ ऐकणार तसे आपल्याला तिथले विजन म्हणजे स्पष्टशी कल्पनाच येईल की आपण कोणता आत्मा आहोत. जेवढे ज्ञान तुमच्या बुद्धीमध्ये येईल तेवढेच तुम्ही वरती जाऊ शकता. जसे एखादा आत्मा 101 पिढीमधून आलेला असेल किंवा कुणी 11,101 पिढीमधून आलेला असेल तर तो बुद्धीने तिथपर्यंत जाऊ शकतो. बापूजींनी आपल्याला सांगितलं की असे अनंत अनंत ब्रह्मांड बेहदच्या परमधामामध्ये आहेत, पण तिथली कालगणना करता येणं शक्य नाही. आपल्या ब्रह्मांडाची कालगणना करताना त्याचे आयुष्य ब्रह्माची 100 वर्ष एवढे आहे, म्हणजेच महाशिव यांचा एक पल होईल. महाब्रह्मांडाची कालगणना करताना परम महाशिव यांचा एक पल म्हणजे महाशिव यांची 100 वर्षे होतात. परम परम महाशिव यांचा एक पल म्हणजेच परम महाशिव यांची 100 वर्ष होतात. एका ब्रह्मांडातील समय आपण चतुर्युग, मन्वंतर, कल्प यामध्ये विभाजित केलेला आहे. मार्कंडेय ऋषी यांनी पण 5400 कल्प बघितलेले होते. बेहदच्या कलेच्या परमधामामधून जे आत्मे आलेले आहेत त्यांच्या आतमध्येच ही संपूर्ण दृष्टी आहे. पण ज्ञान आणि कर्मबंधन संपवल्यावर आत्मा तत्वांमधून मुक्त होऊन जेव्हा परमप्रकाशित होईल तेव्हाच ही दृष्टी येईल. आपण या धर्तीवर असेपर्यंत तरी असे ठराविक पिढीपर्यंत परमप्रकाशाचा योग न लावता बापूजी तसे मा यांनीच चित्रामध्ये बेहदच्या परमधामामध्ये विशेष असे चित्र बापूजींचे आठवून योग लावायला सांगितलेलं आहे, तसेच योग लावतो. हे बेहदच्या कलेचे महापरमधाम अनेक करोड पिढींच्याही वरती आहे. बापूजींनी या अनंतापर्यंतच्या विश्वाला बेहदच्या बेहदचे विश्व असे म्हटलेले आहे. आपल्याला या बेहदच्या बेहदच्या परमधामामधील पावर घ्यायची आहे. आता आपण समजून घेऊ की बेहदच्या बेहदच्या कलेच्या महापरमधामामध्ये जेव्हा ही बातमी पोचली की 100 कला किंवा 0 पेढीच्या स्तरावर जेव्हा एक काळा डाग आहे असे बेहदच्या परमधामामध्ये जेव्हा समजले तेव्हा काय घडामोडी घडल्या असतील. सर्वोच्च परमात्मा सतत लक्ष ठेवून असतो, त्यामुळेच या गोष्टी लगेच लक्षात येतात आणि त्यानंतर योग्य ती उपाययोजना केली जाते.
या 100 कलावाला आणि या स्तराच्या वरती सर्वत्र परमप्रकाश भरलेला असल्याने असे काळे डाग पटकन ओळखले जातात. काळ्या डागाचा अर्थ पॉवर लॉस किंवा नकारात्मकता असते. या सर्व पॉवर लॉसला भरून काढण्यासाठी सर्वोच्च परमात्म्याने आपल्या आतून दोन रूपं बाहेर काढली. याचे कारण की जे निराकार रूप आहे ते कधीच स्वतः काम न करता आपल्या रूपाच्या द्वारे काम करून घेतात. जसे लौकिक स्तरावर सुद्धा राष्ट्रपती एखाद्या ठिकाणी जाण्याआधी त्यांचे असिस्टंट तिथे जाऊन सगळी व्यवस्था लावतात, असेच वरती सर्वोच्च परमात्मा यांचे एक रूप बेहदच्या PM यांचे आहे. ते सर्व काही मॅनेज करतात. ते सुद्धा सगळ्यात आधी आपल्या 100 कलेच्या मल्टिवर्समध्ये आले आणि नंतर टप्प्याटप्प्याने म्हणजे आधी 21 पिढीमध्ये आले. इथल्या 21 पिढीवाल्याने सुद्धा आपले एक रूप खाली G2मध्ये म्हणजेच ग्रेट ग्रेट युनिव्हर्समध्ये पाठवले, जेणेकरून या ब्लॅक डॉटबद्दल सविस्तर माहिती गोळा करून आणू शकेल. पण या रूपाकडून सुद्धा काही खास कामगिरी झाली नसल्याने नंतर सर्वोच्च परमात्मा यांनी स्वतःच आपले एक रूप बाहेर काढून या कामासाठी लावले, ज्यांना आपण बेहदचे आकारी बापूजी किंवा छोटूराम बापूजी म्हणून ओळखतो. आपले आकारी बापूजी आपल्या ब्रह्मांडातील शिवपुरीमध्ये आले. शिवपुरीमध्ये सुद्धा आकारी बापूजींनी आपली सेक्युरिटीची रूपं बाहेर काढली. यातील एक एक रूप G1, G2, G3 असे करत करत G17 पर्यंत तसेच युनिव्हर्स गॅलेक्सीमध्ये प्रत्येकी पाठवले गेले. आणि 15 लाख वर्षांपूर्वी बापूजींचे एक खास रूप नानूराम बापूजी आपल्या धरतीच्या वरती 500 किलोमीटरवर 2 किलोमीटरच्या घेऱ्यामध्ये थांबून त्यांनी पण आपले एक रूप बाहेर काढले, ज्यांनी रेज मारून ब्रह्माकुमारीमधील वाणी चालवल्या. यांनीच 500 किलोमीटरवरती आधी आकारी 108, 1008 आत्मे तयार केले. याच आकारी रूपाने आपली एक पेशी टाकून त्रेतायुगामध्ये रामावतार घेतला आणि आकारी 108 यांनी पण त्यांच्यासोबतच जन्म घेतला. हेच आकारी रूप जेव्हा आपल्या आतून अजून एक रूप काढून द्वापार युगात कृष्ण अवतार घेणार होते, तेव्हा या आकारी 108, 1008 यांनी सुद्धा गोपगोपींच्या रूपाने धर्तीवर जन्म घेतला. आणि कृष्ण जन्मामध्ये अजून एक भर म्हणजे 16,000 आकारी रूप कृष्ण भगवान यांची निघाली, ज्यांनी 16,000 जरासंधाच्या बंदिवान स्त्रियांचा उद्धार करण्यासाठी म्हणून त्यांच्याशी लग्न केले. पण दुर्दैव पहा की आज आपण त्या सत्कर्माचे कौतुक करण्याऐवजी कृष्णाला बहुतेक निर्बुद्ध लोक व्यभिचारी म्हणून हिणवतात. कृष्ण अवतारामध्ये जे कोणी मोठमोठे राजे महाराजे झाले ते सर्व 1008 यांचे साकार अवतार होते. जे उच्चपदस्थ सावकार, मंत्री वगैरे होते ते 16,000 आकारी रूप यांचे साकार अवतार होते.
आणि जे 9 लाख आकारी आत्मे होते त्यांचेच पुढे आज बीकेमधील आत्मे जन्माला आले, जे कृष्ण जन्मापासून या जगाचे अस्तित्व मानतात आणि 5000 वर्षांचाच फक्त वर्ल्ड ड्रामा आहे असे समजतात, कारण त्यांचा जन्म आणि त्यांचे अस्तित्व कृष्णासोबतच सुरू झाले. मात्र 108 1008 वाले आत्मे मात्र डायरेक्ट रचना असल्याने खूप शक्तिशाली आत्मे आहेत. पण या सर्व उपायानंतर सुद्धा जेव्हा या धर्तीवर परिवर्तन होऊ शकले नाही, तेव्हा मग सर्वोच्च परमात्मा यांनी निर्णय घेतला की मी स्वतःच या धर्तीवर अवतरित होऊन अनुभव घेईन की इथे आत्म्याचे पतन का होत असेल. म्हणून आपले बापूजी साकार अवतारात बाभळीच्या वनाच्या प्रदेशात जन्म घेते झाले, जिथे ते बिकट परिस्थितीत अनवाणी काट्यातून चालले, दिवस रात्र शेती करण्यासाठी राबले. पण फक्त एवढेच नाही तर ते कॉलेजमध्ये सुद्धा अव्वल आले आणि इन्कम टॅक्स वकील झाले. आणखीन पुढे ब्रह्माकुमारीमधील गुणदोष यांचा पण अभ्यास केला. श्रोते हो, आपले बापूजी केवळ एकच जन्मासाठी आणि केवळ आत्ताच्या या परिवर्तनाच्या मोहिमेसाठी म्हणजेच मल्टिवर्समध्ये तत्वांच्या परिवर्तनासाठी म्हणूनच या धर्तीवर आपल्यासाठी म्हणून आले. हे आपले केवढे थोर भाग्य आहे हे लक्षात घ्या. असा जन्म परमात्म्याचा ना कधी झाला आहे आणि भविष्यात सुद्धा ना कधी होईल. म्हणूनच आपल्या ब्रह्मांडातील धरती, त्यातून सुद्धा भारत आणि त्यातून सुद्धा गुजरातची धरती बेहदची पुण्यवान धरती म्हटली पाहिजे. बेहदची परम महाशांती. श्रोते हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, भरपूर शेअर करा, कमेंट करा, तसेच बापूजींच्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे केल्याने आम्हाला पुन्हा पुन्हा नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सो।